आपला स्टार न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. तुम्ही अजून आपला स्टार न्यूज चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या आणि बातम्या पाहत रहा. पालघरच्या विकासावर गटारांच्या संकटाची छाया. पालघर शहरात विकासाचे दावे केले जात असले तरी आजही अनेक गंभीर त्रुटी समोर येत आहेत. देविशा रोडवर आज सकाळी गटाराच्या धोकादायक स्थितीमुळे एक नागरिक थेट गटारात कोसळला. या घटनेने पालघर नगरपरिषदेच्या आंधळ्या विकासावर मोठे प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. उघडी गटारे, जीवघेणे संकट. शहराच्या मध्यवर्ती भागातील देविशा रोडवरील हे गटार अनेक दिवसांपासून उघडे होते. नागरिकांनी याबद्दल अनेकदा तक्रारी केल्या होत्या, पण प्रशासनाने त्याकडे दुर्लक्ष केले. आज सकाळी एक नागरिक पाय घसरून या गटारात पडला. सुदैवाने इतर नागरिकांनी तात्काळ मदत केल्याने मोठा अनर्थ टळला. नागरिकांचा संताप आणि प्रशासकीय ढिसाळपणा. स्थानिक नागरिकांनी यापूर्वीही गटारांच्या दुरुस्तीबाबत अनेकदा तक्रारी केल्या आहेत. एका नागरिकाने संताप व्यक्त करत म्हटले, पालघर नगरपरिषद फक्त कागदावरच काम करतेय, प्रत्यक्षात मात्र शहरातील पायाभूत सुविधा मृत्यूचा सापळा बनत आहेत. या दुर्घटनेनंतर नगरपरिषद प्रशासनाचा ढिसाळपणा पुन्हा एकदा समोर आला आहे. शहराचा विकास या नावाखाली अपूर्ण कामे सोडून नागरिकांच्या जीवाशी खेळणे हे प्रशासकीय हलगर्जीपणाचे उत्तम उदाहरण आहे. देविशा रोडसारख्या गजबजलेल्या रस्त्यावर उघडे गटार असणे हे नक्कीच निष्काळजीपणाचं लक्षण आहे. तातडीने कारवाईची मागणी. या घटनेनंतर नागरिकांनी जोरदार निदर्शने केली असून गटाराच्या तातडीने दुरुस्तीची मागणी केली आहे. स्थानिक सामाजिक कार्यकर्ते आणि पत्रकारांनीही या प्रकरणाची गांभीर्याने दखल घेऊन नगरपरिषदेला जबाबदार धरण्याची मागणी केली आहे. पालघरचा विकास नक्कीच व्हायला हवा, पण तो नागरिकांच्या जीवाशी खेळून नको. गटारांच्या धोकादायक स्थितीकडे तात्काळ लक्ष देऊन दुर्घटना रोखण्यासाठी प्रशासनाने कठोर उपाययोजना करायला हव्यात. अन्यथा या आंधळ्या विकासामुळे आणखी किती जीव गमावावे लागतील हे काळच ठरवेल. पाहत रहा Aapla Star News.
तुमच्या परिसरातील, गावातील, तालुक्यातील किंवा जिल्ह्यातील बातम्यांसाठी संपर्क साधा. तुम्ही तुमच्या भागातील व्हिडिओ क्लिप आणि बातम्या थेट व्हॉट्सअप नंबर 9890232401 वर पाठवू शकता. संपादक Aapla Star News. Mobile number 9890232401.